पोलीस निरीक्षक मनोज बहुरे, पोलीस स्टेशन रामदासपेठ, अकोला यांना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून दिनांक 21/2/2024 रोजी अकोट स्टँड चौक, अकोला परिसरात एक इसम दोन पांढऱ्या बॅगमध्ये गांजा विक्री करता बाळगून घेऊन जाणार असल्याची खात्रीलायक वृत्त होतं. त्यावेळी सापळा रचून कारवाई केली असता आरोपी शेख इकाम शेख रशीद, वय 30 वर्ष, राहणार पोळा चौक, डॉक्टर धनजकार यांच्या घराजवळ, अकोला, हमू यास्मिन नगर, जमील कॉलनीजवळ, नागपुरी गेट, अमरावती यांच्या ताब्यातून दोन पांढऱ्या बॅगमध्ये 28 किलो 193 ग्रॅम ओलसर गांजा, एकूण किंमत अंदाजे 4,22,895 रुपयेचा मुद्देमाल मिळून आल्यानं पोलीस स्टेशन रामदासपेठ, अकोला येथे आरोपपत्र क्रमांक 102/2024 कलम 8 क 20 ब NDPS act प्रमाणे दाखल करून तपासात घेतलाय. सदर गुन्ह्यात आरोपी यास अटक करण्यात आले. सदरची कारवाई श्री बच्चन सिंग, पोलीस अधीक्षक अकोला, श्री अभय डोंगरे, अप्पर पोलीस अधीक्षक अकोला, श्री सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली श्री मनोज बहुरे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन रामदासपेठ, अकोला व पोलीस स्टाफ सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप जोगदंड, ASI 510 Sadashiv Sulkar, police हवालदार 438 शेख हसन शेख अब्दुल्ला, पोलीस हवालदार 1095 किरण गवई, पोलीस हवालदार 1508 विजय सावदेकर, पोलीस हवालदार 1699 तोहिद अली काझी, पोलीस अंमलदार 2157 श्याम मोहळे, पोलीस अंमलदार 2298 आकाश जामोदे, पोलीस अंमलदार 2316 अतुल बावणे, पोलीस अंमलदार 248 शिवाजी धोत्रे, पोलीस अंमलदार 567 संतोष सुराशे, पोलीस अंमलदार 337 पूजा इंदे, पोलीस अंमलदार 2217 माधुरी लाहोळे, सर्व नेमणूक पोलीस स्टेशन रामदासपेठ, अकोला यांनी केली आहे.
नमस्कार, मी मनोज बहुरे, पोलीस निरीक्षक रामदासपेठ. काल दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी आम्हाला 2100च्या दरम्यान एक माहिती मिळालेली होती की अकोट स्टँड परिसरामध्ये एक इसम गांजा सदृश पदार्थ घेऊन येणार आहे. तर त्याच्यासाठी आम्ही सर्व पद्धतीने सापळा रचून सदर ठिकाणी इसम नामे शेख इक्राम शेख रशीद यास दोन पांढऱ्या बॅगसह ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यामध्ये पंचासमक्ष सदर वस्तूची झडती घेतली असता त्यामध्ये 28 किलो 193 ग्रॅम गांजा, ओलसर गांजा मिळून आला. त्याची आजची बाजारभावानुसार किंमत 4,98,000, 4,22,895 रुपये इतकी आहे. सदर इसमास आम्ही ताब्यात घेऊन त्यावरती कलम गुन्हा रजिस्टर क्रमांक 102/2024 कलम 8 क 20 ब NDPS ॲक्टनुसार कारवाई केलेली आहे. सदर आरोपितास आम्ही काल रोजी अटक केलेली आहे. आज रोजी त्यास माननीय न्यायालयासमक्ष हजर करीत आहोत आणि त्यांच्या ताब्यात मिळालेला जो गांजा आहे याच्या बाबतीत अधिकचा पुढील तपास करीत आहोत.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.